पैलवान सरपंच रामभाऊजी सासवडे, ॲडव्होकेट शिंदे, भाऊसाहेबजी थिटे मान्यवरांना विनंती असेल की आपण पहिली कुस्ती त्या ठिकाणी लावून घ्यायची आहे. दोन्हीही मल्लांना शुभेच्छा द्यायच्या आहेत. दुसऱ्या दिवसातील सकाळच्या सत्रामधील पहिली कुस्ती या ठिकाणी थोड्याच वेळामध्ये सुरू होणार आहे. मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये सरपंच पैलवान आधारस्तंभ रामभाऊजी सासवडे उपस्थित समवेत सर्व मान्यवर, उपसरपंच भरतजी साकोरे, उपसरपंच भाऊसाहेबजी थिटे या उपस्थित सर्व मान्यवरांच्या हस्ते पहिली कुस्ती त्या ठिकाणी.
आजच्या सत्रातली पहिली लढत जे 62 किलो वजन गटाचे पैलवान आहेत जे आहेत बघा, सतीश थोरात, कुणाल गव्हाणे आज होणाऱ्या लढती. त्याचबरोबर संदेश जाधव नाहोरा लालकाशुम विरुद्ध गणेश चौगुले निमगाव निळा काशुम, आदित्य जगताप चिंचणी लालकाशुम विरुद्ध चंद्रकांत कोळप गुनाट निळा काशुम, सार्थक गावठी शिरूर लालकाशुम विरुद्ध साहिल होलगुंडे बाबळे निळा काशुम, सार्थक बीडकर पिंपळे खुर्द लाल काशुम, मयूर डोंगरे गुनाट निळा काशुम. 62चे तयार राहा किंवा येणार आहे पैलवान किंवा परीक्षा आहे इथं कन्फर्म करा. शबास, भारंदाज डावाचं उत्कृष्ट प्रदर्शन पहिलीच लढत वा. आणि पवन बेंद्रेंच्या 10-0 का तांत्रिक गुणाधिक्य कुलदीप यादव NIS referee. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये यश जामदार मलठण विजयी. संदेश जाधव, संदेश जाधव नाहोरा लालकाशुम पहिला पुकार. 205 गणेश चौगुले नाही.